दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सातपूर त्र्यंबक रोडवर भीषण अपघात झालाय. पपया नर्सरीजवळ घडलेल्या या भयान दुर्घटनेत एका महिलेचा जागीच मृत्यू झाल्याचं समोर येत आहे. आज दुपारच्या सुमारास मालवाहू ट्रक आणि सुझुकी ॲक्सेस यांची जोरदार धडक झाली. धडकेत स्कूटीवरील महिला दूर फेकली गेली आणि गंभीर जखमी अवस्थेतच तिचा जागीच मृत्यू झाला. या अपघातानंतर घटनास्थळी एकच गोंधळ उडाला. अपघाताची माहिती मिळताच सातपूर police तात्काळ घटनास्थळी दाखल झाले आणि पुढील तपास सुरू केला. या दरम्यान परिसरातील सामाजिक कार्यकर्ते आणि पदाधिकारी घटनास्थळी उपस्थित होते. सामाजिक कार्यकर्त्यांनी प्रशासनाकडे गंभीर आरोप केले आहेत. कंटेनर वाहतुकीला शहरामध्ये परवानगी देणे धोकादायक असल्याचा आरोप करत कंटेनर चालक फोनवर बोलत वाहन चालवतात असा मोठा आरोप करण्यात आलाय. वाहतूक विभागाने तातडीने नियम कडक करावेत अशी मागणी करण्यात आली आहे. अपघाताबाबत शिवसैनिक देवाभाऊ जाधव यांनी अधिक माहिती दिली आहे. त्यांनी सांगितले की अशा घटना वारंवार घडत असून प्रशासनाने कठोर पावले उचलावीत, अन्यथा नागरिक रस्त्यावर उतरणार अशी चेतावणीही देण्यात आली आहे.
होता मोबाईलवर फोनवर बोलत चालला होता. तर त्याचं लक्ष नव्हतं, त्यांनी गाडीला धक्का दिला आणि टायर डोक्यावरून गेले त्या महिलेच्या. जागेवर ऑन the spot त्या महिलेचं.
कुठलं काय माहिती कळाली का? नाव वगैरे काय?
रामदास भाऊ, वारंवार या इथे अपघात होतात.
अजून काही माहिती नाही कळाली, police येत आहे.
बेशिस्त कंटेनर जे आहे, कंटेनर जे वाले आहे त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. 3 दिवसापूर्वी अशाच प्रकारे एक स्लो पॉईंट सर्कल इथे पण असंच अपघात झाला होता.
चल तिकडे घे.
त्यामध्ये पण एक साधारण 30-35 वर्षाच्या पुरुषावर असं कंटेनर डोक्यावरून जाऊन त्यांचा अपघात झाला पाहिजे.
नाही नाही, काही नाही, जाऊ द्या ना.
तर ते police प्रशासनाने याच्यावर लक्ष दिलं पाहिजे. हे बेशिस्त जे कंटेनर आहे त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.
सातपूर police या संपूर्ण प्रकरणाचा पुढील तपास करीत आहेत. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, Nashik.